विकास अधिकारी प्रकल्प अधिकारी ज्योती बेलेकर यांना सेवानिलंबित करून फौजदारी गुन्हा दाखल करा राम खाडे. आष्टी तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरतीत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार व अनियमितता झाली आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी श्रीमती ज्योती बेलेकर यांनी दिलेले बेकायदा नमुना रद्द केले आहेत. त्यामुळे आष्टी तालुक्यातील पदभरती घोटाळा झाल्याचे दिसून येते. आष्टी तालुक्यातील अंगणवाडी पदभरतीची चौकशी करून बालविकास प्रकल्प अधिकारी ज्योती बेलेकर यांना सेवानिलंबित करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी बीड व उपविभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे पुराव्यासह तक्रार अर्ज केला असून उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील अंगणवाडी पदभरतीस नियम डावलून करेवाडी, हिंगणी येथील चौधरी पावसे वस्ती आदी ठिकाणी ज्योती बेलेकर यांनी बेकायदा नेमणुका दिलेल्या होत्या. तसेच माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ यांनी स्थगिती आदेश दिलेला असतानाही ज्योती बेलेकर यांनी अधिकारी व पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीर नमुना दिला. त्यामुळे माननीय न्यायालयाचा अपमान झाला आहे. बेलेकर यांनी पदभरतीस उमेदवार यांना कागदपत्र सादर करण्यासाठी दिलेली मुदतवाढ ही शासन निर्णयाच्या विपरीत असून नियमबाह्य असल्याचा निकाल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी दिला आहे. न्यायालयीन प्रकरणामुळे जिल्हा परिषद प्रशासनाचा व लाभार्थी यांचा विनाकारण वेळ गेलेला आहे. याला सर्वस्व जबाबदार ज्योती बेलेकर आहेत. ज्योती बेलेकर या स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती अधिकारात मागितलेली माहिती लपवून ठेवणे, माहिती वेळेत न देणे, चुकीची माहिती देणे तसेच कार्यालयासाठी बोगस खाजगी वाहन दाखवून शासकीय रकमेचा अपहार केला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या साडी खरेदीसाठी आलेले अनुदान रक्कम म्हणजे एक हजार परत त्या सेविकाकडून रोख स्वरूपात एक हजार पन्नास रुपये स्वतःकडे जमा करून संपूर्ण आष्टी तालुक्यातील साडी खरेदी जामखेड येथील एकाच दुकानातून साडी खरेदी केलेल्या व त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार केला आहे. याची पोलिसांनी मार्फत चौकशी करण्यात यावी. ज्योती बेलेकर यांना वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत असतील तर त्यांनीही सह आरोपी यांच्याकडून वर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी केली आहे.